आत्मविश्वासानं प्रामाणिकपणानं प्रत्येक कामात अग्रणी रहा, किरण तात्या लाड. चिंचणी अंबक येथील श्री शिवाजी हायस्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण व स्वाती हस्तलिखित प्रकाशन सोहळा तसेच स्नेहसंमेलन संपन्न. शैक्षणिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण बदल होत आहेत, यात गावानं पुढाकार घेतला पाहिजे. आदर्श गाव निर्माण करणारी माणसं तयार करायची असतील तर शिक्षण संस्थांनी आदर्श कामं केली पाहिजेत. मुलांना चांगले घडवा, सर्वांनी आत्मविश्वासानं काम करा, सर्व विद्यार्थ्यांनी पारितोषिके प्राप्त होण्यासाठी प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडलचे समन्वय समिती सचिव किरण तात्या लाड यांनी केले. ते कडेगाव तालुक्यातील चिंचणी अंबक इथं श्री शिवाजी हायस्कूलच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी वार्षिक पारितोषिक वितरण व स्वाती हस्तलिखित प्रकाशन सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्ष मनोगतामध्ये बोलत होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे चिंचणी ग्रामपंचायतचे सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने उपस्थित होते. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी या शैक्षणिक वर्षातील कला क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. वार्षिक पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच स्वाती हस्तलिखित संग्रहाबद्दल व विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल पाहुण्यांनी भरभरून कौतुक केले. याप्रसंगी ॲडव्होकेट रमेश मदने म्हणाले की शाळेनं मला भरभरून दिलं आहे. जे आज आहे तो केवळ शाळेमुळेच आहे. गुरूंच्या मार्गदर्शनामुळे घडलो. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापूंच्या विचारांचा वसा व वारसा या चिंचणी नगरीला मिळाला. तसेच शिक्षकांच्या कार्यानं विद्यार्थ्यांची गुणवत्ता चांगली झाली आहे. याहीपेक्षा पालकांना आत्मनिर्भर होण्यासाठी विद्यार्थ्यांनी समाजात मानखाली जाऊ नये यासाठी तत्व बाळगली तर माणूस चांगला घडेल असं सांगितलंय. यावेळी गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडलचे सहसचिव वसंत लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे संचालक वैभव पवार, ग्रां गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडलचे संचालक C S Mane, T M Jadhav, Sandeep Patil, Lalasaheb Mahadik, Sandesh Jadhav, मुख्याध्यापक एस व्ही पाटील तसेच पालक, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गोरखनाथ घुगे व राहुल कुंभार यांनी केले, तर आभार उमाकांत सावंत यांनी मानले. Power Marathi news network, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.